आमची शौर्या बघा कशी घोडा घोडा करते याच्यावर. कशी करते बाबा तू? तुबडुक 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 तुबडुक. तिला भीती पण वाटत नाही. असा कोपरा शोधते, बॉल तिथं ठेवते आणि त्याच्यावर मस्त बाउन्स करते ती. ही आमची आर्या. तपडक तपडक. तुला नाही येत ना बाबू तशा? कशी करते शौर्या? शौर्या, शौर्य तुझं नाव काय आहे? यशिका प्रशांत आई रे. यशिका प्रशांत आये. आर्या पण ट्राय करते पण तिला काय ते जमत नाही. पडशील शौर्या, असं नाही करायचं बाळा. तिथंच झोपली तू. हे बघा, तिला भीती पण वाटत नाही पडण्याची. आर्या, तुला नाही येत ना बाळा ते? हे बघा, आमची आर्या पण ट्राय करते. आरू पडशील बाळा तू, तुला नाही येत ते. ती पण तिथं बघून मधून मधून ट्राय करते ती. बाय बाय कर आर्या सर्वांना. बाय बाय कर, बाय. आज मूड नाही आमच्या आर्याचा. हां बाय. आला आला. फ्लाइंग किस दे सर्वांना, फ्लाइंग किस दे. शौर्या बाय कर,
Bye bye.
Flying kiss दे. Good girl.